हे बघा आज आपण जर बघितलं तर धाराशिव किंवा उस्मानाबाद मतदारसंघामध्ये आपली खूप चांगली पोझिशन आहे आपले जे उमेदवार आहेत आंदोलकर साहेब त्यांचं आधीपासून काम हे लोकांना परिचयाचं होतं लोकांपर्यंत पोहोचले होते आणि आपली कामं करून देणारा आपली कामं सोडून देणारा म्हणून आपल्या हक्काचा माणूस अशी एक त्यांची ओळख या धाराशिव मध्ये किंवा उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आधीपासून होती त्याच्यावरती वंचित बहुजन आघाडी कडनं त्यांनी तिकीट घेतल्यावर त्यांच्या ताकदीमध्ये अजून एक ताकतीचा भर झाला आणि आज ही सीट विनिंग कॉम्बिनेशन मध्ये येते असं आपल्याला दिसत दुसऱ्या बाजूला आपल्याला हे पण दिसतं की जे दोन उमेदवार आहेत अजित पवार गटाचे आणि उबाटा गटाचे त्यांचे जे उमेदवार आहेत ते आतमधन नातेवाईक आहेत ते एका भाऊकीचे आहेत ते, ते सोयरे आहेत तर ह्याच्यामध्ये लोकांना भरोसा नाही राहिलाय की आपण जर खरंच मतदान दिलं तर ह्यांचं आतमधलं सेटिंग आहे की नाही ह्यांचे साठे लोटे आहेत की नाही आणि ह्या परिस्थितीमध्ये जे उस्मानाबादचे प्रॉब्लेम्स आहेत म्हणजे आपण इकडच्या शेतकऱ्यांना कितीतरी वर्ष शेतमालासाठी लढताना बघतोय त्याच पद्धतीने पाण्याचा मोठा प्रश्न आहे विजेचा मोठा प्रश्न आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये लोकांचा विश्वास आहे की आता त्यांना बदल हवाय आणि त्यांचाच एक हक्काचा ह्या जिल्ह्यामध्ये काम केलेला माणूस वंचितच्या तिकिटावरती आज उभा राहतोय तर त्यांना ते बदल तिकडे निश्चित त्यांच्या स्वरूपामध्ये दिसतोय आणि ते आपल्याला मतांमध्ये पण रुपांतर होताना दिसेल यावेळेस मोदीची गॅरंटी चारशे मोदीच्या गॅरंटीला प्रकारे बघता आपण हे बघा मोदींची गॅरंटी आतापर्यंत आपण बघितली तर सगळ्याच्या सगळ्या गॅरंटी ह्या नकली निघालेल्या आहेत चारशे पार पण होणार नाहीत जर त्यांना चारशे पार करायचं चार असेल तर तुम्ही एक बघा तुम्ही नुसता आता पत्रकार नुसते प्रश्न नका विचारू तुम्ही पण जरा अभ्यास करून या हे तरी बघून या की भाजप पैकी किती लढतीय आणि एनडीए किती लढतीय आणि त्या पद्धतीने तुम्हाला कळेल की जर यांना चारशे पार करायचं असेल तर त्यांना श्रीलंका बांगलादेश अफगाणिस्तान पाकिस्तान मध्ये पण सीटा जिंकायला लागतील मग ते चारशे पार करू शकतील त्यांच्यावर आम्ही केलेली टीका आम्ही पहिल्या दिवसापासून प्रश्न विचारतोय की योगी आदित्यनाथ होते राम प्राण प्रतिष्ठान मंदिराच्या त्या पूजेला त्यांचं असणं योग्य आहे ते उत्तर प्रदेशचे चीफ मिनिस्टर आहेत नरेंद्र मोदी होते त्यांचं असणं पण योग्य आहे ते भारताचे पंतप्रधान आहेत तिकडे मोहन भागवतांना घेऊन जायचं काय काम होत आणि तिकडे आदिवासी पहिल्या भारताच्या पहिल्या आदिवासी महिला प्रेसिडेंट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बोलवलं का नाही हा जेव्हा प्रश्नाचं तेव्हा उत्तर नाही देता आलं आणि त्यांना कळलं की आदिवासी भागामध्ये ह्याचा आम्हाला फटका बसतोय तेव्हा ऐन वेळेस त्यांना दर्शनासाठी घेऊन गेला जर खरंच मान ठेवायचा असेल तर मोहन भागवतांना घरी बसून भारताच्या राष्ट्रपतीला तिकडे नेण्याचं काम हे भाजपनी करायचं होतं पण एक कळून येते की ह्यांची जी ब्राह्मणवादीची प्रवृत्ती आहे है। आणि ह्यांची जी एक परत एकदा मनुवाद आहे है यांच्या मनामध्ये तो मनुवाद थांबपणे दिसला जेव्हा भारताच्या राष्ट्रपतीला घरी बसवण्यात येतं आणि मोहन भागवतांना पुढे काढण्यात येतं आपल्या अजेंड्यामध्ये ते मी माझ्या भाषण सगळ्यांना आता साथ साहेबांनी आणि थोरल्या साहेबांनी प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी हा आशीर्वाद दिल्यानं मला ही संधी मिळालेली आहे या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि हे जे प्रस्थापित आहेत नाण्याच्या दोन्ही दो बाजू एकाच नाण्याच्या आहेत ह्याला नाही तर त्याला धीराला नाही तर बाजूला दुसरा कोण निवडून देणार आणि या ठिकाणी हे दोन्ही ही भारतीय जनता पक्षाचेच मुखवटे आहेत इकडे जरी तुम्ही मशालीला उद्या मतदान केलं तरी पहिला गाडीनं ओमराजे आणि ते उद्धव ठाकरे पाळणार तेरा वर्ष आम्ही होतो त्यांच्याकडे हे त्यांच्या इन्क्वायरी त्यांच्या मुलाच्या इन्क्वायर अशा लागलेल्या आहेत की एका गाडीनं पहिलं इलेक्शन झालं की सगळे खासदार घेऊन हे भारतीय जनता पक्षामध्ये ओमराजे सहित जाणार नुसते नवटंकी आहे टीव्ही वरती चॅनल वरती फेसबुक ट्विटर वरती हा ओमराजे राजे कुठेतरी मुलगी कोणतरी आडव्या आली खाऊचे पैसे मला दिले असे तर दहा नऊ टक्के आम्ही करू शकतो आम्ही तर करणार नाही आणि यामध्ये काम केलं पाहिजे नुसतं टीव्ही चॅनल आणि फेसबुक ट्विटर वरती हा खासदार झाला आता तो संपणार आहे आणि त्याला तिसऱ्या नंबरला त्या दिवशीच गेला ज्या दिवशी माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं मतदार बंधू हा किती त्रस्त झालेला आहे खूप जास्त चिडलेला आहे की नेमकं त्याला म्हणजे जे पूर्ण होत नाही आपण जर आला कशा प्रकारे या जिल्ह्याचं स्वप्न मी साकार करणार आमचा स्वतःचा श्री रामगिरी शुगर कारखाना तुळजापूरचा वैभव आहे चारशे कोटीचा साखर कारखाना मी चेअरमन आहे ते कारखाना चालू करणार एकोणीस टीएमसी पाणी पिंपळा डॅम मध्ये येत आहे ते अजून आले गेलेलं नाही या ठिकाणी मेडिकल हब झाला पाहिजे शैक्षणिक हब झाला पाहिजे मोठमोठे उद्योगधंदे आला पाहिजे आमचा तिथला विद्यार्थी विद्यार्थी बाहेरगावी पुणे मुंबईला जगायला आई बापाला सोडून जातोय त्यामुळे हे इथंच आमच्या आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने मोठे मोठे उद्योगधंदे या ठिकाणी आणले जातील आणि जागावरती या जिल्ह्याचं लातूर कसा मागण्या जिल्हा होऊन पुढे गेला त्या पद्धतीनं उस्मानाबाद धाराशिव हा लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी आम्ही सुखिलाम सुपलाम केल्याशिवाय राहणार संदेश आपल्या मतदार बघू बंधू भगिनी कुठल्याही दबावाला कशाला बळी न पडता या ठिकाणी प्रकाशजी आंबेडकर साहेब महाराष्ट्रामध्ये तिसरा चेहरा तिसरे काय म्हणतात त्याला पर्याय या ठिकाणी हे दोघही नको आहे या जनतेला माध्यमातून अनेक जाती धर्माला वंचितांना बरोबर घेऊन जे आंबेडकर साहेब पुढे चाललेले आहेत आशीर्वाद देण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी चार पाच लिंगाय त्याचे चेहरे तीन मुस्लिम चेहरे मारवाडी समाज या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी काय न्याय दिला उमेदवारी दिली जे तेरा वर्षात शिवसेने मला दिल नाही तेरा तासामध्ये मला आंबेडकर